हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला गाड्यावर मिळते तशी गोल कांदा भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे बघा. आणि आपली भजी बघा छान खुसखुशीत आणि जाळीदार होण्यासाठी बघा इथं मी तुम्हाला एक टिपसुद्धा सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर इथं भजी बनवण्यासाठी बघा या वाटीनी मी 2 वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी छान असं चाळून घेतलेलं आहे बघा. आता या बेसन पिठामध्ये बघा इथं मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी आपलं तांदळाचं जे पीठ असतं तुम्ही ते सुद्धा यूज करू शकता, किंवा दोन्ही नाही घेतलं तरीही चालेल. पण कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घेतल्यामुळं काय होतं बघा, आपली जी भजी आहे ती छान खुसखुशीत होत्यात. तर आता यामध्ये बघा मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता मीठ टाकून बघा याला छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून बघा आपल्याला या भजीचं छानसं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि ते जे बॅटर आहे बघा ते छान असं व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे बघा. अगदी 4 ते 5 मिनिटासाठी बघा कंटिन्युअसली हलवत हलवत हे बेसन छान असं फेटून घ्यायचं आहे. हे बेसन छान फेटून घेतल्यामुळं काय होतं बघा, आपलं जे बेसन आहे ते छान मोकळं होतं आणि बघा छान फुलतं बघा. त्यामुळं काय होतं, आपली जी भजी आहे त्याला आतून बघा मस्त अशी जाळी पडते. इथं मी 4 ते 5 मिनिटासाठी हे बेसन छान असं फेटून घेतलं आहे. त्यानंतर बघा यामध्ये मी 2 मोठ्या आकाराचे कांदे छान बारीक कट करून घेतलेत, ते घातलेत. त्यासोबत बघा 3 ते 4 हिरव्या मिरच्या त्यासुद्धा मी बारीक कट करून घेतल्यात, त्या घातल्या. त्यासोबत भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आहे. आणि त्यासोबतच बघा इथं मी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, अगदी थोडंसं धने आणि थोडेसे जिरे घेतलेत बघा. ते मी छान असं ठेचून घेणार आहे आणि ते या बेसनच्या बॅटरमध्ये घालणार आहे बघा. हे धने, लसूण आणि जिरे बघा हे टोटली ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तरच घाला, पण हे घातल्यामुळं बघा भजीला मस्त अशी टेस्ट येते. त्यामुळे इथं मी छान असं हे ठेचून या बेसनच्या बॅटरमध्ये घातलं आहे बघा. त्याचसोबत यामध्ये बघा मी थोडासा ओवा घेतला आहे, ओवासुद्धा मी हाताने छान असा क्रश करून घेतला आहे आणि तो सुद्धा मी यामध्ये घालून घेते बघा. त्याचसोबत अगदी चिमूटभर बघा मी खायचा सोडा घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालून घेते. आपण जे बेसनचं बॅटर आहे ते छान असं फेटून घेतलेलं आहे, त्यामुळं इथं खायचा सोडा नाही घातला तरीसुद्धा आपली भजी छान जाळीदार होतात बघा. पण मी अगदी चिमूटभर इथं खायचा सोडा घातलेला आहे. आता याला बघा छान असं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मी आपलं घरगुती जे लाल तिखट असतं ते लाल तिखट मी यामध्ये घातले. ऑलरेडी आपण इथं मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्या अंदाजाने इथं लाल तिखट घाला किंवा तिखटाचं प्रमाण इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. आता याला मी छान असं मिक्स करून घेतले. इथं भजी फ्राय करण्यासाठी बघा कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि भजी म्हटलं की त्यासोबत फ्राय केलेली मिरची ही हवीच, त्यामुळे इथं बघा मी 5 ते 7 हिरव्या मिरच्या त्याला आतल्या साईडने छान असा कट मारून घेतला आहे.
त्या मिरच्या मी तेलामध्ये छान फ्राय करून घेते. कधीही मिरची फ्राय करताना बघा मिरचीला थोडासा कट मारून घ्यायचा आणि नंतरच मिरची तेलामध्ये सोडायची. तुम्ही जर अशीच मिरची तेलामध्ये सोडलीत तर काय होतं, तेलामध्ये मिरची फुटू शकते आणि ती बघा आपल्या तोंडावर सुद्धा उडू शकते. त्यामुळं कधीही मिरची फ्राय करताना मिरचीला थोडासा कट मारून घ्यायचा आणि मगच मिरची तेलामध्ये फ्राय करून घ्यायची. इथं बघू शकताय तुम्ही, इथं आपल्या मिरच्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत, त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आणि आपलं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये बघा मी एक एक करून छान असे भजी सोडून घेते. इथं आपण गोल भजी बनवतोय, त्यामुळं इथं बघा मी छान अशा छोट्या छोट्या गोल आकारात हे भजी सोडून घेते. इथं भजीची साईजसुद्धा बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठी करून घेऊ शकता. इथं मी मीडियम साईजचे भजी सोडून घेते बघा. आता आपल्याला ही भजी बघा छान मीडियम गॅसवरती छान असे फ्राय करून घ्यायचेत. तुम्ही बघू शकताय मी मस्त अलटून पलटून घेऊन बघा ही भजी तेलामध्ये छान फ्राय करून घेतीये. तुम्ही बघू शकताय भजी किती छान अशी फुललेली आहे बघा. मस्त मी अगदी एखाद मिनिटासाठी बघा अलटून पलटून घेऊन ही भजी छान फ्राय करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकताय मस्त गरमागरम भजी फ्राय झालेली आहे. अगदी नॉर्मल कलर चेंज झाला आहे. जास्त आपल्याला डार्क भजी म्हणजे जास्त कलर काळपट होईपर्यंत फ्राय करून घ्यायची नाहीत. अगदी एखाद 1 ते 2 मिनिटासाठी बघा भजी छान. आता अशाच पद्धतीने बघा बाकीचे राहिलेले जे भजी आहेत ते सुद्धा मी तेलामध्ये एक एक करून छान असे सोडून घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने बघा ही भजीसुद्धा मीडियम गॅसवरती छान असे फ्राय करून घ्यायचे. भजी फ्राय करताना बघा पहिल्यांदा तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती भजी छान अशी फ्राय करून घ्यायची. आणि बघा सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळा म्हटलं की बघा मस्त गरमागरम खायची इच्छा होते. तर बघा 4च्या टायमिंगला आपला जो चहाचा टायमिंग असतो त्या टायमिंगमध्ये बघा तुम्ही चहासोबत ही गरमागरम भजी बनवू शकता, खायला खूप सुंदर लागतात. इथं बघा इथं मी 4च्या टायमिंगला मस्त चहाच्या टायमिंगला बघा आम्ही चहा आणि त्यासोबत गरमागरम भजी बनवलेली आहेत. इथं मी तुम्हाला भजी छान अशी तोडून दाखवते बघा. तुम्ही बघू शकताय आपली भजी बघा किती छान अशी मस्त टम्म फुगली आहे आणि त्यासोबत मस्त जाळीदार झालेली आहे. बघू शकताय आतपर्यंत छान अशी जाळीदार भजी दिसायला लागलेली आहे. इथं आपली मस्त गरमागरम गोल कांदा भजी तयार झालेली आहेत. इथं बघा मस्त अशी गरमागरम गोल कांदा भजी आणि त्यासोबतच बघा गरमागरम चहा बनवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बघा ही गोल कांदा. तर तुम्हाला आजची ही भजीची recipe कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.